दुर्बल घटक, आर्थिक नियमावलीत असलेल्या साथ पन्नास व सहा मीटर रुंदीच्या रोडवर असलेले प्लॉट हे कुठल्याही स्वरूपात विक्री करत असताना संबंधित कार्यालयाने त्याबाबतचे प्रमाणपत्र अवलोकन न करता बेकायदेशीरित्या व्यवहार बे केला अभिज्ञास व शेतमालक व करता यांच्याशी संगणमत करून व आर्थिक हात मिळवणी करून संबंधित अभिज्ञास प्लॉटचे हस्तांतरण होण्यास मदत करीत आहे अर्जदार यांनी यापूर्वी संबंधित जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हा मुद्रांक अधिकारी अमरावती यांना यापूर्वी बरेचदा लेखी तथा प्रत्यक्ष स्वरूपात भेट घेऊन याबाबत विचारणा केली असता त्यांनी याबाबत कोणत्या स्वरूपात समाधानकारक उत्तर दिले नाही या प्रकरणाला संबंधित कार्यालयीन खरेदी विक्री दुय्यम निबंधक वर्ग ग्रामीण व शहर एक दोन तीन प्रणाली जबाबदार असल्याचा आरोप क्रांती सेना अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी केला आहे नागरिकांचे आरक्षण हिरवणारे शासकीय कर्मचारी व अधिकारी तसेच अभिज्ञास विकसन व शेतमालक हे सर्व व त्यांना सहकार्य करणारे जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हा मुद्रांकन अधिकारी व त्यांचे सहकारी सह दुय्यम निबंधक ग्रामीण कार्यालय अमरावती सह दुय्यम निबंधक शहर क्रमांक एक दोन तीन कार्यालय अमरावती जयशिवराश तेलमोरे क्रांतीसेना संस्थापक अध्यक्ष आज आमची पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं होत का आम्ही गेल्या दोन वर्षापासून चौदा सहा दोन हजार तेवीस पासून विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी साहेब नगर रचना तहसीलदार एसडीओ साहेब सगळ्यांना निवेदन देऊन चुकलेला आहोत पण त्यामध्ये काही रस्ता यांनी काढलेला नाहीये आम्हाला त्यांना सांगायला लागलं की या अख्यामध्ये हे तुम्ही नमूद करा म्हणून विषय असा आहे का ईडब्ल्यू एस इकॉनॉमिकल विकर सेक्शन मधल्या नियमानुसार लेआउट जे आपल्या अमरावतीमध्ये लेआउट पडत आहे त्या मध्ये इकॉनॉमिकल विकर सेक्शनच्या आरक्षणातील लाभार्थ्यांसाठी लेआउट पडत आहे पण त्यांना काही विकल्या जात नाहीये विकले जाते सामान्य नागरिकाला आणि त्याची किंमत बाजारभावाप्रमाणे हे इकॉनॉमिकल विकर सेक्शनच्या जे लोक आहेत यांना कमी भावात विकायला पाहिजे किंवा त्यांना काही ना काही दर पाहिजे हे इकॉनॉमिकल विकर विकर आहे यांना काहीतरी शासनानं दर आकारला पाहिजे तर यांना बाकी लोकांपेक्षा कमी दरातून विकायला पाहिजे असं काही झालेलं नाही म्हणून आमच्या आम्ही परिषद पत्रकार परिषद घेतलेली आहे आता यामध्ये आम्ही समोरची लढाई आमची आम्ही पीआय दाखल करू जे यांच्यावर हे जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे विकसन करते लेआउट मालक आणि त्याच्यानंतर प्लॉट ज्यांनी घेतलेला आहे याच्या लाभार्थी आहे आणि नगर रचना आणि त्याच्यानंतर रजिस्टर ऑफिस रजिस्टर ऑफिसचे जे मुख्य हे आपले औतकर यांना आम्ही निवेदन देऊ नये त्यांना आमच्या गोष्टी विश्वास नव्हतं होत त्यांना सांगितलं आम्ही ह्या प्लॉटच्या खर्चा होऊ देऊ नका तर त्यांनी पैसे घिसे घेऊन गाव करून खर्चा करून टाकल्या सगळ्यांनी